महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी दोन हजार पंचवीसच्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG NEWS Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, माझं नाव वांगणे विशाल अधिक. मी प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी मला भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. तसेच माझ्या सोबतीला सो चांदणी दिलीप खेतमाळीस यांना देखील उमेदवारी दिलेली आहे. तसेच नगराध्यक्षपदासाठी सुनीताताई <clears throat> खेतमाळीस यांनाही उमेदवारी मिळाली आहे. प्रभाग प्रभागातील बऱ्याच समस्या आहेत. सांडपाण्याचे असेल, पाण्याचे असेल, लाईटचे असेल, रस्त्याचे असेल, अशा भरपूर अडचणी आहेत की त्या अजून अपूर्ण आहेत. प्रभागाच्या विकासासाठी चांदणीताई तसेच मला संधी मिळाली तर प्रभागाचा भरघोस विकास हमखास होईल व अध्यक्षपदासाठी सुनीताताई यांना जर संधी दिली तर शहरातील बरेच प्रलंबित कामे आहेत ते पूर्ण शंभर टक्के तातडीने होऊन जातील व विकीदादा यांच्या मार्गदर्शनाखाली शहरात मला तरी नाही वाटत की परत कोणते तरी काम अडचणी येते आणि शहरातील ग्रामीणांचा परत तक्रार येईल कोणत्या बाबत. ओपन स्पेस भरपूर आहे इथे. जे वृद्ध आहेत आमचे, सकाळी पहाटे फिरायसाठी जातात, त्यांच्यासाठी बाकडे बसवण्याचं नियोजन, व्यायामशाळा झाले, परत लहान मुलं आहेत भरपूर सारे, त्यांच्यासाठी क्रीडा संकुलन वगैरे वगैरे असे नियोजन प्रकल्प विकीदादांच्या मार्गदर्शनातून आपण आणण्याचा प्रयत्न करू व जेवढा विकास घडवण्याचा प्रयत्न करता येईल त्याचे मी शंभर टक्के प्रयत्न करेल व भारतीय जनता पक्षातील आम्ही, मी चांदणीताई, अ, सुनीताताई यांना कमळ चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा व तुमच्या सर्व समस्यांना पूर्णपणे प्रतिसाद मिळेल. धन्यवाद.